तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओवरती स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अभिनेत्री shital shrirsagar हा मराठी विश्वातील लोकप्रिय चेहरा आहे. छोट्या पडद्यावर नकारात्मक भूमिका साकारून ती लोकप्रिय झाली. माझी तुझी रेशीमगाठ, रमा राघव आणि का रे दुरावा यासारख्या गाजलेल्या मालिकांमध्ये तिने काम केलं आहे. दरम्यान ती आता navari mile hitlarla या मालिकेमध्ये लीलाची मावशी आई म्हणजेच कालिंदी ही भूमिका साकारत आहे. तिला या भूमिकेसाठीही खूप लोकप्रियता मिळाली. तर अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये अभिनेत्रीने तिला अभिनय क्षेत्रात काम करत असताना आलेल्या एका अनुभवाविषयी सांगितलं. नुकतीच अभिनेत्री शीतल क्षीरसागरने इट्स मज्जाला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने एका चाहत्याचा किस्सा सांगितला. त्याबद्दल सांगताना अभिनेत्री म्हणाली की मी का रे दुरावा मालिका करत होते तोपर्यंत मालिका फक्त महिलांचे क्षेत्र आहे असा एक समज होता. पण का रे दुरावा मालिका करताना मला पहिल्यांदाच एक अनुभव आला. तेव्हा कोकणात एक कपल चाललं होतं आणि त्या नवऱ्याने त्याच्या बायकोला सांगितलं की अगं ही ती आहे ना. एका पुरुषाने आपल्याला ओळखल्याचं मला खरंच आश्चर्य वाटलं. पुढे तिने सांगितले, पण जसं जसं मालिका लोकप्रिय व्हायला लागली आणि माझ्या पात्राला लोकप्रियता मिळाली, त्यानंतर हळूहळू मला पुरुष प्रेक्षकांकडून तुम्ही मराठी विश्वातील प्राण आहात अशी प्रतिक्रिया येऊ लागली. ती मला आवडली. तुम्ही जर नायिका होऊ शकत नसाल तर खलनायिका व्हायला काय हरकत आहे अशी कमेंट्स मला आली, असा किस्सा अभिनेत्रीने सांगितला आहे. तर या अभिनेत्रीने आतापर्यंत फक्त खलनायिकेची भूमिका स्वीकारली आहे, परंतु या अभिनेत्रीला नायिकेची भूमिका मिळाली नाही. तर navari mile hitlarla मालिकेतील तुम्हाला कालिंदीचं पात्र आवडतं का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.